नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मी माझ्या शेतामध्ये आणि काय झालं की शेतकऱ्याचे कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन येले की आम्ही तंबाखू काढायची ना आमच्या पाऊस येईल का? तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मी म्हटलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब होणार आहे. तर राज्यामध्ये मध्ये तेवीस तारखेपासून राज्यामध्ये आभाळ येणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून वेलवर्गीयासाठी आनंदाची बातमी, त्याच्यानंतर ज्याला फुलं लागण्यासाठी आनंदाची बातमी, ऊस उगवण्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात काय होणार आहे, हे वातावरण कशामुळे खराब होणार आहे? कारण की काय झालं, डब्ल्यू डी वेस्टर्न डिस्टर्ब म्हणजे पश्चिमी विक्षोभ, म्हणजे काय होणार आहे इकडं गुजरात गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश तिकडं काय होणार आहे, तिकडं वातावरण खराब होणार आहे. तिकडं म्हणजे पाऊस पडणार आहे, म्हणजे त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. म्हणून काय होणार आहे, राज्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान राज्यात परत एकदा वातावरण खराब होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तसं तर तेवीस तारखेलाच म्हणजे तेवीस जानेवारीलाच आभाळ यायला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन थंडी आज अठरा, एकोणीस, वीस, एकवीस चार दिवस थंडी आहे. पण थंडी सांगायचं झालं तर शेतकऱ्याच्या थंडीबद्दल देखील फोन आले, तर ही थंडी कितपर्यंत राहणार आहे? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की वीस तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. दुपारनंतर थोडी अशी गरमी जाणवणार आहे, पण रात्रीच्याला मात्र थंडी कायम टिकून राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात काय होणार आहे, रात्री अकरा वाजता एक हवेचा झिलावा सुटल आणि अकराच्या नंतर ते सकाळी सहा वाजेपर्यंत चांगली थंडी राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि सांगायचं झालं तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश, काश्मीर, जम्मू काश्मीर त्या भागामध्ये पाऊस पडणार असल्यामुळं महाराष्ट्रातल्या काही भागांना त्याचा असर होईल. त्याच्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावती, अकोला, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे की त्या वातावरणाचा म्हणजे सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान खूप आभाळ येईल आणि तुरळक ठिकाणी थेंब देखील येण्याचा अंदाज आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब राहणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. मग जर आभाळ आलं तर राज्यामध्ये धुई धुकं देखील राहते, आता देखील धुई धुकं आहे, म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.
राज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी या भागामध्ये काय होणार आहे, एकवीस तारखेपासूनच आभाळ यायला सुरुवात होणार आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांनी आपण आपल्या फवारणीचे नियोजन करायचं. तसं महाराष्ट्रात काही भागात देखील काय होणार, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात तुरळक भागात पाऊस देखील पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी सतर्क म्हणून हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा. निपाणी निपाणी कर्नाटक, त्याच्यानंतर तेलंगणातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील काय होणार आहे, सव्वीस सत्तावीसच्या नंतर तुमच्या भागात देखील थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. म्हणून तेलंगणातल्या शेतकऱ्यांनी ही देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भात देखील काय होणार आहे, मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळं त्याचा असर पूर्व विदर्भाकडे होणार आहे. त्याच्यामुळे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती ह्या शेतकऱ्यांनी देखील आपलं तुरीचं नियोजन करायचं, कारण की एखाद्या काय शकतं, एखादं वातावरण आणखीन जर बदल झाला तर पाऊस देखील येण्याची शक्यता असते. पण जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे काय होणार आहे, वीस तारखेपर्यंतच म्हणजे वीस तारखेपर्यंत थंडी राहणार आहे. एकवीस पासून राज्यामध्ये थोडं थोडं अंशतः.